गणेश साळुंके प्रस्तुत.
नमस्कार, मी गणेश साळुंके सर उर्फ SmartGuru Ganesha आपल्यासमोर नेहमी वेगवेगळे उपक्रम आणत असतो. त्याच्यातलाच आजचा सुद्धा भाग म्हणजे आमचे हे जे लाडके विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत, हे आराध्या अंकुश राठोड, ही ओवी सागर सरोदे, नंतर अनन्या दत्ता भुसारे व देवान संदीप शेलार हे आमचे लाडके विद्यार्थी आजच्या आठवड्याचे स्टुडंट ऑफ the week ठरले आहेत. कारण त्यांना दिलेले सर्व उपक्रम, प्रोजेक्ट त्यांनी या आठवड्यातले कंप्लीट केलेले आहेत आणि या ठिकाणी ते सादर सुद्धा केलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की आराध्या अंकुश राठोड हिला जो उपक्रम देण्यात आला होता, होमवर्क वगैरे, ते सगळे तिने कंप्लीट केलेले आहेत या आठवड्यातले, म्हणून हे स्टुडंट ऑफ the वीकचे या ठिकाणी मानकरी ठरलेले आहेत. त्यानंतर हे उर्वरित जे विद्यार्थी आहेत, ज्याच्यामध्ये देवान संदीप शेलार असेल, याने सुद्धा याचा प्रोजेक्ट कंप्लीट केलेला आहे. आणि ही अनन्या दत्ता भुसारे व ओवी सागर सरोदे हे दोघं विद्यार्थ्यांना आपण कविता अभिनयासह सादर करणे हा उपक्रम दिला होता, तो सुद्धा त्यांनी सुंदररित्या या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. म्हणून या चारही विद्यार्थ्यांना आपल्याला स्टुडंट ऑफ the वीकचं बक्षीस या ठिकाणी आपण देणार आहोत. जास्त काही मोठं बक्षीस नाही, पण या पेन्सिलच्या स्वरूपांमध्ये आपण बेटा या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक करणार आहोत आणि इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्यामधून प्रेरणा मिळावी हाच तो एक हेतू आहे. तर एकदा तीन वेळा टाळ्या वाजवा विद्यार्थ्यांसाठी. Please clap go. Very good, धन्यवाद.